नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपल्याला जर का गुरुचरित्राचं पारायण करणार असाल किंवा आपल्याकडे पारायण करायला वेळ नाही आहे तर आपण गुरुचरित्र ग्रंथातील हा एक अध्याय आवर्जून वाचन करायचा आहे. तुम्हाला गुरुचरित्र वाचण्याइतकंच पुण्य प्राप्त होणार आहे आणि सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींकडे ठेवा, इतर लोकांकडे नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतुरतेने साद घाला, त्या अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामी सव्वीस एप्रिलला स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी आहे. या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण या काळामध्ये दत्ततत्व, स्वामीतत्व हे हजार पटीने कार्यरत असतात. त्यामुळे आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता कोणी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतं तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं, तर कोणी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत असतं. भरपूर महिला व पुरुष या मंत्राचा जप करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा करत असतात. आता या काळामध्ये जर आपण गुरूचरित्र पारायण केलं तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे झालेले बघायला मिळतात. या ग्रंथाचं पारायण केल्यानं एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. कुठल्याही प्रकारची व्याधी, आजार नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचण्याने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि घरात आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. घरातील वास्तुदोष, पितृदोष यावरही उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. प्रत्येक समस्यांवर जसं लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येणाऱ्या येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतात. जर का आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र हा रामबाण उपाय असल्याचं सांगितलं जातं. गुरुचरित्र पारायण केल्यानं प्रत्येकाची इच्छा ही पूर्ण होतेच. स्वामींची पुण्यतिथी असो, स्वामींचा प्रकट दिन असो किंवा दत्त जयंती असो, या निमित्ताने गुरुचरित्र पारायण केलं जातं. आणि त्याचप्रमाणे जवळच्या स्वामींच्या मठात, केंद्रात गुरुचरित्र पारायण सप्ताह चालू केला जातो बघा. आपल्याला आवर्जून हे पारायण करायचं असेल तर आपण गुरुचरित्र पारायणाच्या सप्ताहात सहभागी होऊ शकतात. आता ज्यांना घरातील कामांमुळे, घरातील बघा एकत्र कुटुंब असतं, एकत्र फॅमिली असते, लहान मुलं असतात, लहान बाळं असतात किंवा जॉब करत असतात, यामुळं जर का तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असूनही हे पारायण करायला शक्य नसेल तर आपण आवर्जून या गुरुचरित्र ग्रंथातील या एका अध्यायाचं पठण दररोज करू शकता. ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी देखील स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत तुम्हाला होईल तितक्या दिवस तित होईल तितक्या वेळी तुम्ही या अध्यायाचं पठण हे आवर्जून करू शकता. मग तुम्ही अकरा दिवसांसाठी करा, एकवीस दिवसांसाठी करा किंवा ज्या दिवशी हा तुम्ही व्हिडिओ पाहत आहात त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. अगदी तुम्ही तुमच्या आयुष्यात दररोज हा एक अध्यायाचं पठण करू शकता. यामुळे बघा स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होणार आहे. तुम्ही सेवा मोठी करा किंवा छोटी करा, प्रत्येक सेवेचं फळ आपल्याला स्वामी समर्थ महाराज हे देत असतात. आपली जर काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती देखील ती पूर्ण होण्यासाठी या अध्यायाचं वाचन करू शकता. सर्व नियम पाळणं गरजेचं आहे का? तर पहा, याबद्दलची सर्व माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवतात, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मांडलं की त्याच्या पुढचा संपूर्ण आयुष्याची जबाबदारी आपले स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळं स्वामी मार्ग हे एखाद्याला दाखवणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आता आपण अगदी ग्रंथाचं या काळामध्ये वाटप देखील करू शकता. आपण स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण हे जे ग्रंथ आहे ते अशा व्यक्तीला द्यायचे आहेत की ती व्यक्ती संपूर्णपणे तो वाचेल आणि त्यामुळं त्याच त्याचं दुःख मुक्त होईल आणि नकळत त्याचं देखील आपल्याला पुण्य हे मिळणार आहे. बघा, आपल्याला जरी पारायण करणं शक्य नसलं तरी देखील आपण हे मार्ग इतरांना दाखवू शकतो, इतरांना स्वामी सेवेत आणू शकतो, त्याप्रमाणे इतरांना दुःखमुक्त ही करू शकतो. तर पहा, तुम्ही आजपासून स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही सेवेला सुरुवात कधीही करू शकता, फक्त दिवसभरामध्ये तुम्हाला दिवसभरात कधीही पठण करू शकता, परंतु दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये फक्त या अध्ययनाचं पठण करायचं नाही आहे, कारण हा जो वेळ आहे तो आपल्या दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ असतो. त्यामुळं ही वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये ही सेवा करू शकतो. फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल, अडचण असेल तर या काळामध्ये आपल्याला सेवा करता येणार नाही. आता बघा, बऱ्याच घरांमध्ये असं काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात, ते काही आपलं काहीच ऐकत नाही. तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही, तर आपण आपल्या घरामध्ये गौमूत्र शिंपडायचं आहे आणि परत सेवेला सुरुवात करायची आहे, कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा ही करत अस करत राहायची आहे. आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही. आता या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे आणि आपल्या जवळच्या स्वामींच्या केंद्रामध्ये, मंदिरामध्ये किंवा दत्त गुरुदत्त मंदिरामध्ये जायचं आहे.
आणि तिथं गेल्यावर आपल्याला खडीसाखर आणि नारळ स्वामींच्या समोर, दत्तगुरूंच्या समोर ठेवायचा आहे आणि आपली मनोकामना बोलायची आहे. आपली जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, ती तुम्हाला इच्छा स्वामींना, दत्तगुरूंना सांगायची आहे आणि तुमच्याकडून ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. पहा, आपल्याला ही सेवा तुम्हाला जितक्या दिवसांची करायची आहे तितक्या दिवसांची तुम्ही करू शकता. संकल्प सोडून सेवा करू शकता किंवा पहा, जर का आपण स्वामींसाठी सेवा करत असाल ना तर आपण संकल्प न सोडता देखील सेवा करू शकतो. परंतु इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर आपल्याला संकल्प सोडायचा आहे. संकल्प हा घरी पहिल्या दिवशी सेवेला सुरुवात करण्या अगोदर सोडायचा असतो. बघा, तुम्ही सेवा करत राहायची आहे. तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षाही स्वामी महाराज जास्त देण्याचा प्रयत्न करतील. आपण जी काही सेवा करतो ही सेवा कधीही वाया जात नाही. याचं फळ आपल्याला कधी ना कधी मिळत असतं. त्यासाठी योग्य वेळ येणं गरजेचं असतं. आपल्याला रोज एक वेळा एक श्लोकी गुरुचरित्र आपल्याला पठण करायचं आहे. यामुळे देखील गुरूचरित्र पारायण केल्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. तर अत्यंत साधा आणि सोपा असा हा श्लोक आहे. हा श्लोक आपल्याला रोज एक वेळा, एकवीस वेळा, अकरा वेळा तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, एक श्लोकी गुरुचरित्र. आता कोणता श्लोक आहे ते पाहूयात. दत्ताचा अवतार हा कलियुगी त्रिपादपीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तीचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमा. यावरती तुम्हाला सेपरेट व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता हा श्लोक जो आहे ना तो आपण मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे. हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. अगोदर दिवा प्रज्वलित असेल तर परत करायची गरज नाही आहे. धूप अगरबत्ती लावायची, नंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला हा श्लोक म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, मोबाईलवर लावायचा आणि ऐकायचा, फक्त मनापासून श्रवण करायचं आहे. हा श्लोक आपण रोज एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. बघा, आता एकशे आठ वेळा म्हणणं ज्यांना शक्य नाही त्यांनी कमीत कमी एकवीस वेळा, अकरा वेळा हा श्लोक म्हणू शकतात. ज्यांच्याकडे अजिबात वेळ नाही त्यांनी रोज एक वेळा म्हटला तरी चालणार आहे. आता बघा, यामुळं आपल्याला गुरूचरित्र पारायण केल्याचं संपूर्ण फळ मिळतं. तर असे तर फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा आपल्याला करायची आहे. तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडू देणार नाहीत. त्याचप्रमाणे तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथातील नववा अध्यायाचं पठण करायचं आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथातील आपल्याला नवव्या अध्यायाचं पठण करायचं आहे. मग तुम्ही ही सेवा सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी केली तरीही चालेल, पर फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्हाला ही सेवा करायची नाही. पुण्यफळ बघा, या सेवेच्या फळ पठणामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असतं. आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होते. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा, एक तांब्या भरून पाणी ठेवायचं जवळ आणि यानंतर श्री गुरुचरित्रामधील नववा अध्यायाचं पठण करायचं आहे. पठण करून झाल्यावर स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जे काही बनवत असाल, भाजी भाकरी असेल तर ती दाखवली तरी चालेल, याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. जे काही तांब्यामध्ये पाणी आपण जवळ ठेवलं होतं तर ते पाणी आपल्याला अध्याय पठण करून झाल्यानंतर आपल्या घरातील सर्व व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे. थोडंसं पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळं घरातील नकारात्मक दोष, वास्तुदोष दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय आपल्याला मोठ्याने वाचायचा आहे की ज्यामुळं आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल आणि घरातील दोष दूर होण्यास मदत होईल. तसंच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या आणि तो श्रवण केला तरीसुद्धा चालणार आहे. पण मनापासून आणि श्रद्धेने तुम्हाला ही सेवा कंटिन्यू सात दिवस करायची आहे. वीस ते सव्वीस एप्रिल स्वामी पुण्यतिथीपर्यंत करून बघायची आहे. बघा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. तुम्हाला वाटत असेल की मित्रमैत्रिणींकडून देखील ही स्वामी सेवा घडावी तर त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेअर करू शकता. तुमच्या रिलेटिव्हना देखील हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा. जर हा जर का एखाद्या अडचणीत असेल एखाद्या तुमचा मित्र मैत्रीण वगैरे, तर त्या अडचणीतून त्यांना मार्ग दाखवण्यासाठी देखील तुम्ही हा व्हिडिओ त्यांना शेअर करू शकता. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.